नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या दोन तीन दिवसापासून आपण अनेक आनंद वार्ता, गुड न्यूज आपल्यापर्यंत शेअर केलेल्या आहेत. त्या सगळ्या व्हिडिओला आपल्या सगळ्यांनी खूप प्रेम दिलेलं आहे आणि अनेक लोकांनी ते व्हिडिओ पाहिलेले आहेत. अनेक लोकांची मला फोनही आले की सर, तुम्ही खूप छान न्यूज आमच्यासाठी शेअर केली. परत एकदा आज अतिशय महत्त्वाचा विषय तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. खूप मोठी गुड न्यूज आहे की जी महाराष्ट्रातील ज्यांचं एम बी बी एसचं स्वप्न आहे अशा मुलांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचे असणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. जसं आपण एका मागच्या व्हिडिओमध्ये हे शेअर केलेलं की महाराष्ट्रामध्ये अ, रामचंद्र इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स अ, म्हणजे हेडगेवार रुग्णालयाशी संबंधित जे छत्रपती संभाजीनगरचं मेडिकल कॉलेज आहे, त्याची मागच्या वर्षी सुरुवात झाली. पहिल्या वर्षी पन्नास जागा होत्या. त्या ठिकाणी नव्यानं शंभर जागांची मान्यता मिळालेली आहे आणि आता हे कॉलेज दीडशेच्या इंटेकचं असणार आहे. ही गुड न्यूज मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेली आहे, परंतु नव्यानं व्हिडिओ पाहणाऱ्यांना हा विषय माहिती असावा म्हणून अगदी सुरुवातीला याचा उल्लेख केला. आता परत एकदा महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा विषय जो एम बी बी एसच्या सीट्स इन्क्रीजच्या संदर्भानं परत एकदा तीन कॉलेजच्या संदर्भाने सीट्स वाढलेल्या आहेत. एक नवीन कॉलेजला महाराष्ट्रामध्ये, ज्याला सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज आपण म्हणूया, नवीन सेमी गव्हर्नमेंटच्या कॉलेजला मान्यता मिळालेली आहे. आणि दुसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे एक्झिस्टिंग प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत त्यांच्या एकूण जी काय एक्झिस्टिंग संख्या आहे, विद्यार्थी संख्या आहे, त्यामध्ये आता इन्क्रीज काही सीट्स वाढलेले आहेत, इन्क्रीज झालेले आहेत सीट्स. तर नेमके ते कोणते कॉलेजेस आहेत, कोणत्या कॉलेजच्या लोकेशनला हे लोकेशनला हे सीट्स वाढले ते आपण बघणार आहोत. तर एक फार मोठी आनंद या आनंद वार्ता तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करतोय. हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ खूप लोक पाहतात, लाईक करत नाही, थोडंसं वाईट वाटतं. ठीक आहे, माझ्याकडं फार टेक्नॉलॉजी नाही आहे, कॅमेरे नाही आहेत इकडून तिकडून येणारे, पण पुरेपूर माहिती देण्याचा प्रयत्न असतो. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करत जावा, मला बरं वाटेल. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, जे अतिशय महाराष्ट्रातलं नामांकित कॉलेज, अतिशय चांगल्या लोकेशनला सिच्युएटेड आहे असं जे कॉलेज आहे ते म्हणजे वसंतराव पवार मेडिकल कॉलेज, नाशिक. या अतिशय चांगल्या कॉलेजला या ठिकाणी आता जे काही एक्झिस्टिंग जागा होत्या, माझ्या माहितीप्रमाणे एकशे वीस होत्या, त्या ठिकाणी नव्यानं तीस जागांची वाढ जी आहे ती झालेली आहे. सो महाराष्ट्रातील एम बी बी एस करू इच्छिणाऱ्या मुलांच्या दृष्टीनं वसंतराव पवार मेडिकल कॉलेजमध्ये आता एकशे वीस नाही तर दीडशे जागा असतील आणि तीस जागांची भर त्या ठिकाणी अ, पडलेली आहे. एम ए आर बी बोर्डने त्या ठिकाणी तीस जागांसाठी मान्यता दिलेली आहे आणि त्याचं पत्र त्यांनी एम सी सीला शेअर केलेलं आहे. तर थोडक्यात काय, तर नवीन तीस जागा एम बी बी एसच्या संदर्भानं ह्या वाढलेल्या आहेत. यानंतर महाराष्ट्रातलं दुसरं कॉलेज जे की खूप फेमस कॉलेज आहे, कारण तिथलं हॉस्पिटल खूप फेमस आहे. N K P Salve medical college Nagpur, Lata Mangeshkar hospital हे फार नामांकित आहे. तर N K P Salve medical कॉलेजला जे आहे तर आता पन्नासची पन्नासची इंटेक वाढलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या माझ्या माहितीप्रमाणे दीडशे जागा होत्या आणि आता पन्नास सीट्स वाढलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात काय, कॉलेजची इंटेक आता दोनशे झालेली आहे, परंतु महाराष्ट्रातील मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेण्याच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं पन्नास जागा ह्यासुद्धा त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. म्हणजे त्या तीस प्लस ह्या पन्नास अशा एका साधारण ऐंशी जागांची भर त्या ठिकाणी पडलेली आहे. ऑलरेडी रामचंद्र इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल कॉलेजच्या आणि शंभर जागा शंभर जागा वाढलेल्या आहेत. ते जर पकडले तर आपण एकशे ऐंशीपर्यंत पोहोचतो आहे. आणि फार महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये यावर्षी बरेचसे ॲप्लिकेशन्स एन एम सीकडे मान्यतेसाठी पेंडिंग आहेत. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा कॉलेज एक आहे जे येऊ घातलेलं आहे. अपेक्षित आहे की ते तिसऱ्या राऊंडपर्यंत येईल. पण ज्याला ऑफिशियली एल ओ पी मिळालेला आहे, लेटर ऑफ परमिशन मिळालेलं आहे, असं महत्त्वाचं कॉलेज म्हणजे जे की मलाही म्हणजे फार माहिती नव्हती याबद्दल, परंतु आपल्यासाठी आता ते उपलब्ध होऊ शकतं दुसऱ्या राऊंडमध्ये. ते म्हणजे Shrimati Sakhubai Narayanrao Katkade medical college and research centre. हे माझ्या माहितीप्रमाणे नगर जिल्ह्यामध्येच कोपरगावला वगैरे अस असणार आहे हे कॉलेज. या ठिकाणी शंभरची इंटेक, हे नवीन एम बी बी एसचं गव्हर सेमी गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज ओपन होतं आहे आणि त्या ठिकाणी शंभर सीटसाठी मान्यता त्या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणजे वसंतराव पवार मेडिकल कॉलेजच्या तीस जागा, एन के पी साळवे कॉलेजच्या पन्नास जागा, रामचंद्र इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसच्या शंभर जागा आणि फायनली सखुबाई नारायणराव कातकडे मेडिकल कॉलेजच्या शंभर जागा. सो अशा पद्धतीनं जवळजवळ तीनशे सॉरी तीनशे ऐंशी जागा म्हणूया आपण, पन्नास तीस ऐंशी प्लस दोनशे दोनशे ऐंशी जागा ज्या आहेत या ठिकाणी वाढल्या आहेत. प्लस महाराष्ट्रामध्ये जे E S I C medical college open झालेलं आहे त्याच्या पन्नास जागा म्हणजे तीनशे तीस जागा ह्या जवळजवळ महाराष्ट्रामध्ये आता सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ज्या महत्त्वाच्या आहेत त्या वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थात यामध्ये फिफ्टीन पर्सेंट कोटा असतो, ई एस आय सीचं सोडून देऊ आपण. दोनशे ऐंशीमध्ये पंधरा टक्के मॅनेजमेंटमध्ये जरी गेला तर बऱ्यापैकी जागा जे आहेत ते महाराष्ट्रातील मुलांना उपलब्ध होतील. सो एक अतिशय आनंदाचा हा विषय आहे. याशिवाय अजून एक महत्त्वाचा विषय शॉर्टमध्ये शेअर करतो. याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये डीम युनिव्हर्सिटीच्या सीट वाढल्या हे आपण ऑलरेडी एकदा एका व्हिडिओमध्ये सेपरेटली त्याबद्दल बोललेलो आहोत. परंतु ज्याची कुठेही फारशी न्यूज नव्हती किंवा चर्चा नव्हती, असं एक D Y Patil medical college Maval Pune या ठिकाणी सुरू झालेलं होतं, जे या दुसऱ्या राऊंडमध्ये उपलब्ध होतं. त्या ठिकाणी सुद्धा परत म्हणजे याच वर्षी सुरू झालेलं कॉलेज आहे. मला वाटतं कदाचित सुरुवातीला शंभरची इंटेक असेल, आता त्या ठिकाणी सुद्धा पन्नास सीट्स ह्या वाढलेल्या आहेत. सो डीम युनिव्हर्सिटीमध्ये ऑलरेडी आपल्याला भारती विद्यापीठ पुणे शंभर, भारती विद्यापीठ सांगली शंभर, एम जी एम छत्रपती संभाजीनगर पन्नास, दत्ता मेघे वर्धा पन्नास आणि डी वाय पाटील मावळ पुणे पन्नास. सो अशा पद्धतीने त्या ठिकाणी सुद्धा आता डीम युनिव्हर्सिटीच्या संदर्भाने साडेतीनशे एम बी बी एसच्या सीट्स तिथं वाढलेल्या आहेत. अर्थात ह्या काही सर्वसामान्य मुलांच्या आवाक्यातल्या सीट्स नाही आहेत, परंतु ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, स्कोअर कमी आहे, रिपीट करायचं नाही आहे, त्यांच्यासाठी मात्र हा सुद्धा एक आशेचा किरण असतो. सो ओव्हरऑल जर बघितलं आपण तर महाराष्ट्रामध्ये तीनशे तीस प्लस तीनशे पन्नास म्हणजे सहाशे ऐंशी जागा या वाढलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. यापैकी जवळजवळ चारशे जागा म्हणजे साडेतीनशे डीम युनिव्हर्सिटी आणि पन्नास जागा ई एस आय सीच्या ह्या तर ऑल इंडिया कोट्यातनं भरल्या जातील. उर्वरित ज्या जागा आहेत दोनशे ऐंशी जागा ज्या सेमी गव्हर्नमेंटच्या आहेत, महाराष्ट्र राज्याच्या प्रोसेसमध्ये आहेत, ज्या सी ई टी सेलच्या माध्यमातून भरल्या जातील. आणि या दोनशेपैकी दोनशे ऐंशीपैकी साधारण फिफ्टीन पर्सेंट कोटा जरी आपण लेस केला तर तीनशे दोनशे ऐंशी म्हणजे दोनशे अडतीस जागा ह्या महाराष्ट्रातील मुलांसाठी उपलब्ध होतील. ही एक अतिशय चांगली उपलब्धी आहे, कारण ऑलरेडी एक्झिस्टिंग कॉलेजच्याही जागा वाढल्या आणि एक नवीन मेडिकल कॉलेज आलेलं आहे. परत अशी अपेक्षा करूया की काही असे कॉलेजेस आहेत की ज्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर रेडी आहे, इन्स्पेक्शन झालेलं आहे, लेटर ऑफ इंटिमेशन आलेलं आहे, एल ओ पी पेंडिंग आहे, ते पण येणाऱ्या काळामध्ये येईल अशी अपेक्षा आहे. जसं इथे येईल ती आनंदाची बातमीसुद्धा मी तुम्हाला नक्की शेअर करेल. तुर्तास ही एक महत्त्वाची गुड न्यूज तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास परत एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.